Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
1971 साली सुरू झालेल्या एक्सपर्टो बेकरीने गेल्या 37 वर्षांमध्ये आपल्या दर्जात कधीच तडजोड केली नाही. त्यामुळेच आजही ही बेकरी लोकांच्या पहिल्या पसंतीची बेकरी बनली आहे. शुक्रवारी या बेकरीचे उद्घाटन नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. एक्सपर्टो बेकरीमधील पदार्थ ग्राहकांसाठी नेहमीच पर्वणी ठरले आहेत, कारण एक्सपर्टोने आपल्या पदार्थांच्या गुणवत्तेत कधीच तडजोड केली नाही. चॉकलेट, केक, बिस्किट, कुकीज येथे उपलब्ध असून पूर्वीच्याच ठिकाणी एक्सपर्टो आता सेवा पुरवणार आहे. तसेच 14 ते 25 डिसेंबर पर्यंत 300 रुपयांच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपन देण्यात आलंय. या उद्घाटन प्रसंगी करुणाकर चोईनायर, राधा करुणाकर चोईनायर, उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, जगदीश मांजरेकर, किरण कुबल, राजन आंगणे, रमेश भाट, योगेश नायर, जिग्नेश नायर तसेच हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक माहितीसाठी 90 967 58 789 आणि 75176 50502 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
ही एक्सपोर्टो बेकरी 1971 सालापासून आम्ही सुरू झालेली आहे. आमचे गुडविल आहे, क्वालिटी मेंटेन आम्ही इथपर्यंत केलेली आहे. आता नवीन हे ओपन झाल्यानंतर आम्ही क्वालिटी आणि बऱ्यापैकी मेंटेन केलेली आहे. या pizza, burger, hot burger, chicken burger आणि बिस्किट, नानकटाई, कुकीज आणि खारीमध्ये स्पेशल व्हरायटी वगैरे केलेली आहे.